आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाच्या जिल्हा शाखेच्या वतीनं धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आज आम्ही धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं प्रतीक म्हणून काळी दिवाळी साजरी करत आहोत कारण शासनानं ज्या ज्या घोषणा केल्यात त्या इतक्या फसवे आहेत त्या फसव्या घोषणेला कंटाळून आम्ही शेतकऱ्यांनी ही काळी दिवाळी साजरी करायचा निर्णय घेतला याच मूळ कारण असं की आज शासनानं बघितलंय आमच्या जिल्ह्यात बाराशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडलाय गेल्या बत्तीस वर्षात कधी पाऊस पडला नाही एवढा पाऊस पडलाय या जिल्ह्यातली सगळी धरण सगळ्या नद्या नाले बंधारे सगळे फुटले वाहिले शेतकऱ्याच्या हजारो हेक्टर जमिनी खरडून गेल्या शेतामध्ये पाणी घुसलं गावामध्ये पाणी घुसलं शेतकऱ्याच शेतमजुराच नुकसान झालं जनावर वाहून गेली आज त्याच्या बदल्यात काय शासनानं घोषणा केल्याप्रमाणे आठ हजार पाचशे रुपये शेतकऱ्याला प्रति हेक्टरी देतो म्हणले परंतु प्रत्यक्षात पाच हजार सहाशे रुपये पाच हजार शंभर रुपये शेतकऱ्याच्या पत्रामध्ये तीन शेतकऱ्याच्या पत्रामध्ये टाकायचं काम केलं मग या सगळ्या फसव्या घोषणा आहेत आज शासनानं सांगितलं की खरडून गेलेल्या जमिनीला साडेतीन लाख रुपये आम्ही देणार पन्नास हजार सत्तेचाळीस हजार रोख आणि तीन लाख मन मनरेगा मधून आज आमची शासनाला विनंती आहे मायबाप सरकार आहेत की आमच्या जमिनी खरडून गेल्यात आता त्या ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगितलं की तुम्ही काळी माती आणून टाकायचं त्याचं इस्टिमेट करायचं अहो काळी माती आणून टाकायला एक वर्षभर आमच्या या जिल्ह्यातल्या तळ्यामधून मधून गाळ निघणार नाही आणि माती कधी आणून टाकायची एक वर्षानंतर म्हणजे या सगळ्या फसव्या गोष्ट नाही या याला कंटाळून आज आमच्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या होत आहेत बँका कर्ज देत नाहीत आज बँकेचं कर्ज वाटप बघितलं तर गेल्या वर्षी दहा बँकेला सांगून सुद्धा आज सुद्धा सदुसष्ट टक्केच कर्ज वाटप झालंय म्हणजे शेतकऱ्याला दारोदार फिरायची वेळ आली या पुढच्या आज आपण सिव्हिल हॉस्पिटल मध्ये बघितलं तर दररोज पन्नास मनोरुग्ण येतात पन्नास रुग्णामध्ये दहा जण रुग्ण दररोज दहा रुग्ण टेन्शन मध्ये आहेत आणि ही सगळी ग्रामीण भागातली आहेत आणि दिपाळी झाल्यानंतर आमच्या जिल्ह्यातल्या लोकांचं स्थलांतर होईल आमच्या जिल्ह्यातली लोक उपाशी पोटी इथे न राहता आमच्या जिल्ह्यातली शेतकरी शेतमजूर इथून होतील शासन कधी बघणार आहे आमची शासन सरकारला विनंती आहे की आपण हे घोषणा केल्यात ज्या शेतकऱ्याला मिळाल्या पाहिजेत तुमचे काळे कायदे ज्या घोषणा केल्यात त्या प्रत्येक घोषणेमध्ये इतक्या किचकट आधी आटी टाकल्यात की त्या शेतकऱ्याला कधीच पूर्ण करणं होणार नाही म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याला काही मदत द्यायची नाही हे या प्रसंगी निश्चित होत आहे म्हणून आम्ही सांगितलं की या सरकारचा धिक्कार करायचा या सरकारचा निषेध करायचा म्हणून आज आम्ही इथं काळी दिवाळी साजरी करत आहोत